ज्यावेळी आपल्याला माहीत असतं की एखादी गोष्ट आपल्यासाठी करणं फार गरजेचं आहे, आपल्याला त्या गोष्टीची कल्पना आहे की ही गोष्ट झाल्याशिवाय आपल्याला पुढचं काही होणार नाहीये, तरीही आपण ती गोष्ट करण्यासाठी म्हणून बऱ्याचदा खूप जास्त विचार करतो. इतका विचार करून आपण फक्त ती गोष्ट मिळवण्यासाठी वेळ वाया घालवत आहोत, हे लक्षात घ्या. इथे जर तुम्हाला माहीत आहे, जर तुमचा मार्ग योग्य होता तर योग्य गोष्टीसाठी म्हणून खूप विचार करणं हे नक्कीच अयोग्य आहे. तर एखादी गोष्ट तुम्हाला माहीत असेल की ती करणं गरजेचं आहे आणि ती योग्य गोष्ट आहे, तर त्या गोष्टीसाठी म्हणून खूप जास्त विचार करू नका. योग्य वेळी योग्य पावलं उचला, व्यवस्थित मार्गदर्शन घ्या. जसं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये ज्यावेळेस आपण प्रिपरेशन करतो त्यावेळेस आपल्याला माहीत असतं की रिक्रुटमेंट होतंय, 1000, 2000, 5000 जागा येतात आणि त्या भरल्याही जातात. म्हणजे कुठेतरी मुलं अभ्यासही करत असतील आणि अभ्यास करून सिलेक्टही होत असतील. पण आपण फक्त विचार करत बसतो, आपण फक्त हे ठरवत बसतो की आपल्याच्याने होईल की नाही होणार आहे. अरे पण हे केल्याशिवाय कसं कळेल की आपल्याच्याने होणार आहे की नाही होणार आहे. म्हणून योग्य वयात ज्यावेळी तुम्हाला संधी मिळेल त्यावेळी तुम्ही नक्कीच स्पर्धा परीक्षांसाठी, कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी नक्की प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला यश लवकरात लवकर मिळेल. फक्त गरज आहे ती योग्य मार्गदर्शनाची आणि तुमच्या मेहनतीची. आणि मेहनतीत सातत्य असलं की मला नाही वाटत की तुम्हाला अपयश मिळेल. ज्यावेळेस तुमची मेहनत पुरेपूर असते त्यावेळेस तुम्ही कधीही आयुष्यात अपयशी होऊ शकत नाहीत. तुम्हाला त्या गोष्टीपासून नक्कीच काहीतरी मिळेल. आता ते काय असेल, कोणत्या स्वरूपात असेल हे आपल्याला ठरवता येत नाही, पण मिळालेलं नॉलेज, मिळालेलं ज्ञान कधीही वाया जाणार नाहीये. त्यामुळे होईल की नाही होणार, जमेल की नाही जमणार या गोष्टींमध्ये वेळ वाया घालवण्याऐवजी तुम्ही लवकरात लवकर पावलं उचलावी, योग्य मार्गदर्शन घ्यावं आणि लवकरात लवकर कुठेतरी आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी पावलं उचलायची सुरुवात करावी.